नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. पेरनोलीकरांनी केली सिटी सर्व्हे रद्दची मागणी, ग्रामस्थांनी दिले आजरा भूमी अभिलेख विभागास निवेदन. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभारावर प्रश्नचिन्ह. सांस्कृतिक स्पर्धेत बुगडीकट्टे प्राथमिक शाळेचे यश. समूह नृत्य वरिष्ठ गटात तालुकास्तरीय प्रथम क्रमांक, जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी विजयी संघाची निवड. प्रवीण पाटील यांची तज्ज्ञ संचालक म्हणून निवड. सांगली सॅलरी ऑनर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संचालक मंडळात स्थान. सर्व स्तरातून होतोय पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव. किमान कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत गडहिंग्लजमध्ये मोफत प्रशिक्षणाचं आयोजन. मोबाईल रिपेअर टेक्निशियन आणि सोलर पॅनल इन्स्टॉलेशन टेक्निशियन या दोन कोर्ससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डॉक्टर सटाले हर्बलचे होते आता एकतीसाव्या वर्षात पदार्पण. त्यानिमित्ताने दहा दिवस मोफत नाडी परीक्षण शिबिराचं आयोजन. आधुनिक यंत्रणेद्वारे नाडी परीक्षण आणि आहार रिपोर्ट. अभिनव सायन्स अकॅडमीमार्फत एस एस सी विद्यार्थ्यांसाठी टॅलेंट सर्च परीक्षा. M S T C E T, J E E, NEET यशासाठी खात्रीशीर तयारी. वीस लाखांपर्यंत बक्षिसांसह मार्गदर्शन.